शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता ह्या टोमॅटोच्या कशा टेम्परेचरमुळे पानांच्या वाट्या वगैरे झालेल्या आहेत, शेंडे सुकलेले आहेत, भुरकेपणा आलेला आहे, फुलकळी सुकलेली दिसते, फळांची साईज होत नाही आहे. आपण यांना क्लासिक व क्रॉप केअरचा डेमो दिलेला आहे. तर ह्या आम्ही तीन सऱ्या असंच ठेवलेल्या आहेत की यांना आम्ही औषधं काही सोडलेले नाही आहेत. आपण भेटूया शेतकऱ्यांशी. तुमचं नाव सांगा.
माझं नाव दत्तात्रय भागवतने. अं, तर आपण कॅटेना कंपनीचे औषधं आणले होते. या तीन साड्या साऱ्या सोडून आपण बाकीच्या प्लॉटला आपण ते औषधं दिले, तर रिझल्ट आता दिसतोय. या तीन साऱ्या यांना तशाच स्ट्रेसमध्ये दिसत आहेत आणि पानं पण तसेच ओळकुट्या झालेल्या आहेत त्यांच्या. रूट्स पण कमी डेव्हलप झाले त्यांना आणि अं, याच्यात फ्रेशनेसच नाही झाडांना, स्ट्रेसमध्ये दिसत आहेत झाडं. मग या बाजूला आपण हे केलं, इकडं इकडं आपण फवारणी घेतलेली आहे. मग तुम्ही बघू शकता आता याला शेंडे वगैरे चांगले दिसत आहेत आणि फ्रेश वाटते पत्ती पण, आणि झाडं पण स्ट्रेस फ्री वाटत आहेत पहिल्यापेक्षा.
फुलकळी पण चांगली दिसते, तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो.
फुलकळी पण फ्रेश दिसते.
हे बघा, आपण याची व्हाईट रूट चेक करूया पुन्हा खाली. इथले व्हाईट रूट बघू शकता. तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांना, हे वापरू वापरावे?
कॅटेनाचे प्रॉडक्ट चांगले वाटले आम्हाला. आता तीनच दिवस झालेत फवारणी करून, तर तीन दिवसात रिझल्ट तर दिसतोय चांगला. म्हणजे फ्रेशनेस पण वाटतोय झाडाला आणि अं, शेंडे पण फ्रेश दिसत आहेत आणि फुलकळी पण दिसते. स्ट्रेस फ्री झाड वाटतंय आता सध्या तरी. आणि इकडं जिकडं यूज केलेलं नाही तिकडं झाड आत्ताही कोमातच दिसतंय, म्हणजे स्ट्रेसमध्येच गेल्यासारखं दिसतंय आजही. तर मग शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे, चांगलं वाटतंय, याचा रिझल्ट आहे असं.